नमस्कार, मी दीपक भूपाल माने, MTDC प्रादेशिक अधिकारी, पर्यटन विभाग, कोकण डिव्हिजन. सध्या चर्चेत असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक्स INS गुलदार म्हणजे निवृत्त युद्ध नौकेबाबतचा पर्यटन प्रकल्पाबद्दल थोडीशी माहिती देतो. सदरची बोट ही डिसेंबर 1985मध्ये भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये पोलंडवरून आयात करण्यात आलेली आहे आणि ती रुजू झाली आहे असं आपल्याला म्हणता येईल. 1985 ते 2 फेब्रुवारी 2024 पर्यंत या नौकेने आपल्या नौकेने देशसेवेचे कामकाज केलेले आहे. या बोटीची लांबी जवळजवळ 83 मीटर आहे. या बोटीची ड्राफ्ट आहे तो जवळजवळ 3 मीटर आणि जी डेप्थ आहे ती 5 मीटर अशी आहे. या बोटीचं वजन जवळजवळ 1120 टन इतके आहे. या बोटीवर देशसेवेचे कामकाज करणाऱ्या जवानांसाठी हेलिपॅड आहे. तसेच या जवानांच्या साठी अंतर्गत सोयीसुविधा या बोटीमध्ये देखील आहेत. अंतर्गत सोयीसुविधेबद्दल बोलायचे झाले तर अत्याधुनिक रडार सिस्टीम असेल, या जवानांना काही प्रशिक्षणाच्या किंवा मीटिंग्स असतील याच्यासाठी क्लासरूम्स असेल, यांच्यासाठी भोजन व्यवस्था असेल, याच्यासाठी भोजन व्यवस्थेचा सेपरेट रूम, हे सर्व हे नौकेच्या अंतर्गत भागामध्ये आहे. या सर्व अंतर्गत भागांचे आम्ही एक जमिनीवर म्युझियम तयार करण्याचं प्रयोजन हे आमच्या वरिष्ठांनी बोलून दाखवलं आणि त्या पद्धतीनं आमची कारवाई सुरू आहे. त्यास मान्यता मिळाल्यानंतर जमिनीवर या बोटीमध्ये जे काही होतं हे जमिनीवर दाखवलं जाईल आणि या बोटीच्या चौथ्या टप्प्याचे कामकाज म्हणजे समुद्रात सदरची बोट स्कर्ट करणे. ही स्कर्ट झाल्यानंतर जे काही या बोटीमध्ये होते ते आम्ही संग्रहालयात दाखवू, म्हणजे त्या बोटीची प्रतिकृती तयार करून त्या बोटीमध्ये जे आहे ते जमिनीवर दाखवू आणि ज्यांना स्कुबा डायव्हिंग जमते त्यांना स्कुबा डायव्हिंगचे उचित प्रशिक्षण देऊन समुद्रामध्ये ज्या ठिकाणी ही बोट स्कर्ट केली त्या बोटीमध्ये ती बोट स्कुबा डायव्हिंगच्या माध्यमातून दाखवणे आणि ज्या लोकांना स्कुबा डायव्हिंग ची भीती वाटते त्यांच्यासाठी पाणबुडीच्या साहाय्याने ही बोट दाखवणे, जमिनीवर प्रतिकृती आणि समुद्राच्या तळाशी ही बोट अशा पद्धतीनं दाखवल्यानंतर हे जे काही या नौकेनं देशसेवेचे जे काम केलेलं आहे ते लोकांना फील करता यावं आणि त्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं उपयोग व्हावा, हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. जी युद्ध नौका निवृत्त झाली, मात्र देशसेवेचे पर्यटन दृष्टी, देशाचे आर्थिक उत्पन्न असेल, आपल्या महाराष्ट्राचं नाव उंचावण्याचं काम ही ex-INS गुलदार नौका निश्चितच करेल, यात काही शंका नाही. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.